गोवा ते नागपूर या शक्तिपीठ महामार्गाविरोधात ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत. त्यामुळे या महामार्गाविरोधात सर्वपक्षीय लढा देऊ आणि शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी या मार्गावरील गावं बंद ठेवून 18 जूनला जिल्हाधिकारी कार्यालयावर सहकुटुंब मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. Kolhapur आत शहाजी कॉलेजमध्ये झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला.
शासनानं 28 फेब्रुवारीला गॅझेट नोटिफिकेशन जाहीर करून 12 जिल्ह्यातील गोवा ते नागपूर या शक्तिपीठ महामार्गासाठी जमीन संपादन करत असल्याचं जाहीर केलं. शासनानं 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कोणती कल्पना न देता हुकुमशाही पद्धतीनं हा निर्णय लादलाय. पर्यायी रस्ते उपलब्ध असताना 85,000 कोटी रुपये खर्च करून कंत्राटदारांचे खिसे भरणाऱ्या या महामार्गाविरोधात Kolhapur जिल्ह्यामध्ये विविध तालुक्यांमध्ये आंदोलन सुरू आहे. निवडणुका झाल्यानंतर पुन्हा सर्व पक्षीयांची मोट बांधून पुढील दिशा ठरवण्यासाठी शहाजी कॉलेजमध्ये बैठक झाली. त्यामध्ये शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं आणि गाव बंद ठेवून 18 जूनला दसरा चौकातून सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर सहकुटुंब मोर्चा काढण्याचा निर्णय एकमतानं घेण्यात आला. हा महामार्ग निर्णय रद्द होईपर्यंत आंदोलन चालूच ठेवण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. तसंच मोर्चाच्या तयारीसाठी तालुकावार मेळावे, गाववार बैठका घेऊन जनजागृती करण्याचा निर्णय घेण्यात आला. शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या बैठकीला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, माजी आमदार संजय बाबा घाटगे, श्रमिक मुक्ती दलाचे डॉक्टर भारत पाटणकर, संघर्ष समितीचे समन्वयक गिरीश फोंडे, विक्रांत पाटील, सम्राट मोरे, प्रकाश पाटील, प्रशांत आंबी, शशिकांत खोत यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.